आज दिनांक 1 फेब्रुवारीला वाशिम जिल्हा पोलीस दलातर्फे आणि युवा hub skill management private limited या दोघांच्या संयुक्त उद्यमाने एक वाशिमच्या अनएम्प्लॉईड यूथसाठी जॉब फेअर ठेवण्यात आला होता. युवा हबच्या माध्यमातून आज आपल्याकडे 97 कंपनीजचे HR managers आलेले आहेत, जे जवळपास 10,000 वॅकन्सीज घेऊन आलेले आहेत. आत्तापर्यंत आमच्या वेबसाईटवर जवळपास 11,000 कॅन्डिडेट्सनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. अद्याप पावेतो 500 मुलांचे इंटरव्ह्यू झाले आणि 250 लोकांना जॉब ऑफरसुद्धा देण्यात आलेली आहे. आम्हाला अत्यंत अभिमान आहे की वाशिम पोलीस दलातर्फे एक चांगला उपक्रम करण्यात आला. आमची वाशिम पोलीस दलाची नेहमी एक ही संकल्पना असते की वाशिमसाठी काहीतरी चांगलं करायला पाहिजे. याच्यातून आमचं एक दोन एम साध्य होतात आहे. एक तर हे की मागच्या वर्षी जे होमगार्ड आणि पोलीस भरतीमध्ये जितके आमच्याकडे युवक आले होते, त्याच्यापेक्षा 1/10 किंवा 100 सुद्धा आमच्याकडे वॅकन्सीज नव्हत्या. तर आज जे उर्वरित काही युवक यांच्यामधले असतील, त्यांना सुद्धा आपण आज जॉब देण्याचा प्रयत्न करत आहोत. तसेच दुसरं, समजा हाताला रोजगार नसेल तर मुलं क्राईमकडे वळतात किंवा चुकीच्या दिशेने जातात किंवा घरी रिकामे बसलेले असतात. त्यापेक्षा त्यांच्या हाताला रोजगार उपलब्ध झालं, याच्याबद्दल आम्हाला खूप जास्त अभिमान आहे. याबद्दल मी युवा हबचे आणि आमच्या संपूर्ण वाशिम पोलीस दलाचे धन्यवाद मानतो. धन्यवाद.